नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार, युवक काँग्रेस अध्यक्ष अमील लोडे याला तात्काळ बेड्या ठोकून फासावर लटकवा. भारतीय जनता युवा मोर्चा लातूर ग्रामीण तर्फे कॉग्रेस भवन लातूर समोर ऋषिकेश रमेशअप्पा कराड भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी अजीत पाटील कव्हेकर, प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व असंख्य कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.
भैया, आज जे आपण अनोख्या पद्धतीने म्हणजे काँग्रेस भवनच्या समोर आंदोलन करताय, विषय काय आणि आपली मागणी काय?
आमची मागणी, विषय सर्वप्रथम आपण समजून घेतला पाहिजे. गडचिरोलीमध्ये काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता अमोल लोंढे नावाचा, तो एका कॉन्व्हेंट शाळेमध्ये माझ्या मते शिक्षकही आहे. त्यांनी एका बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर छेडछाडी आणि लैंगिक शोषण केल्याचा त्याच्यावर आरोप आहे आणि तो खरा आहे. त्याच्या अंतिम माहिती घेतल्याच्या नंतर असं कळतं की त्यांनी अजून बऱ्याच काही मुलींवर हे अत्याचार केलेले आहेत. तर काँग्रेस भवनासमोर करायचं कारण की तिथल्या ज्या त्यांच्या खासदार आहेत, प्रतिभा धानोरकर माझ्या मते तिथे खासदार आहेत व तिथले काही अजून काँग्रेसचे बडे नेते आहेत, यांनी पोलीस स्टेशनला दबाव टाकला की त्याच्यावर गुन्हा नोंद नाही झाला पाहिजे, त्याला सोडून द्या. मग आमचं म्हणणं एवढं आहे की आम्ही ह्या काँग्रेस भवनासमोर आंदोलन करायचं कारण आम्ही काँग्रेसच्या विचारसरणीचा निषेध करतोय. कारण का वारंवार ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये घटना घडतात त्यावेळेला मात्र हे सगळे कोल्या कुत्रे लांडगे सगळे एक होतात. देवेंद्र भाऊ असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांच्यावर टीका करणे आणि ज्या वेळेला यांच्या घरातला एखादा यांचा कार्यकर्ता, यांच्या पार्टीचा एक जबाबदार कार्यकर्ता अशी काही घटना करतो त्यावेळेला विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार असतील, नाना पटोले साहेब असतील किंवा इतर सगळे काँग्रेसचे नेते असतील, किंवा हा जो सकाळी नऊचा जो भोंगा आहे उबाठा गटाचा, त्यांनी साधं उल्लेखही या गोष्टीचा केलेला नाही. ज्या सुषमाताई अंधारे आहेत, एरवी मात्र त्यांच्या डोळ्यातनं मगरमच्छ के आसू त्या हे करत असतात, त्यांचा साधा स्टेटमेंट याच्यावरती नाही. मग मला काय म्हणायचं, ज्यावेळेला तुमचा कार्यकर्ता करतो त्यावेळेला सगळं चालतं आणि देशामध्ये किंवा राज्यामध्ये जेव्हा इतर कुठली घटना घडते ती फार गंभीर असते. आम्ही कुठल्याच घटनेचं समर्थन करत नाही किंवा जी काही घटना मागे घडली, बदलापूरची घटना घडली, त्याच्यामध्ये त्या मुलीला जो न्याय मिळाला पाहिजे होता तो न्याय मिळाला. पोलिसांनी त्यांनी आधी पोलिसांवर फायर केली, पोलिसांनी त्याला एन्काउंटरमध्ये ठार केलं. आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करतो आणि इथून पुढे करत राहणार. कारण का अशी एखादी जी महिला आमच्या घरातली असती तर आमच्या मनामध्ये तीच भावना तयार झाली असती. दोन दिवसापूर्वी बदलापूरच्या घटनेवर यांनी एवढा राज्य सुरक्षित नाही, गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, एवढा आकार तांडव त्याच्यावरती केला. आणि ज्या वेळेला ही घटना झाली तो अक्षय शिंदे संपला, त्यावेळेला मात्र अक्षय शिंदेच्या बाजूने यांनी उभं राहायचा प्रयत्न केला की हे सगळं फेक आहे, ते असं झालं तसं झालं, मग नेमकी तुमची भूमिका काय, तुम्हाला बलात्कारांना वाचवायचंय का? तर या अमोल लोंढेला आमची प्रामाणिक मागणी आहे, सरकारकडेही आहे की त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याच्यासाठी काँग्रेस भवनाच्या समोर हे आंदोलन आम्ही करतो.
लातूर काँग्रेस.
हा लातूर काँग्रेस भवनाच्या समोर हे आंदोलन आम्ही केलेलं आहे आणि आमची मागणी एवढीच आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला तात्काळ अटक केलं पाहिजे.
जसं ऋषीदादा म्हणाले की जेव्हा बदलापूरमध्ये घटना झाली होती तेव्हा त्या ठिकाणी बालवाडीमधल्या दोन मुलींवरती छळ झाला होता आणि आपल्या सगळ्यांचीच मागणी होती की तिथं न्याय झाला पाहिजे. आम्ही सुद्धा रस्त्यावरती जे काही आंदोलन आपल्या लातूर शहरामध्ये झाले होते त्याच्यामध्ये आम्ही सहभागी झालो, कारण अतिशय दुर्दैवी घटना झाली होती. परंतु त्याचं राजकारण करण्यात आलं, त्याच्यामध्ये देवेंद्र भाऊंना महाराष्ट्र शासनाला टार्गेट करण्यात आलं आणि एका वेगळ्या हेतून तो सगळा विषय त्या ठिकाणी चालवला गेला. परंतु आपल्याला जी न्यायाची भूमिका शासनाच्या माध्यमातून हवी होती, अक्षय शिंदेंचं ज्या वेळेस एन्काउंटर झालं, मला वाटते महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलीला त्या ठिकाणी सुरक्षा आपल्याला शासन देतंय आणि खरंच त्या संदर्भात सिरियस आहे अशी भावना नक्कीच प्रत्येक मुलीपर्यंत पोहोचलेली आहे. आज आपण जे चंद्रपूरमध्ये जी घटना झालेली आहे, अमोल लोंढे तिथं युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, आदरणीय वडेट्टीवार साहेबांचा मतदारसंघ येतो आणि तिथं बारा वर्षाच्या मुलीवरती छळ झालेला आहे. आता ह्याचं राजकारण करायला आम्ही इथं उपस्थित नाही आहोत, पण तिथली पोलीस यंत्रणाला इन्फ्लुएन्स करून त्या तो ते प्रकरण कसं दाबता येते ह्याचा जर ते प्रयत्न करत असतील, त्याचा निषेधार्थ आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत की ज्यांनी राजकारण बदलापूरच्या घटनेचं करून एक दुर्दैवी परंपरा महाराष्ट्रामध्ये घालून घेतली, आता ते का गप्प आहेत? आता ह्या काँग्रेस भवनात असलेले लोक का गप्प आहेत? याच्या निषेधार्थ इथं भारतीय जनता युवा मोर्चा उभा आहे की बारा वर्षाच्या मुलीवरती एक काँग्रेसचा कार्यकर्ता छळ करतो, तो पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून आता शांत राहायचं का? आपण राजकारण करायचं नाहीये, पण पक्षाच्या कार्यकर्त्याने हे छळ केल्यानंतर चुप्पी, आणि तिथं एका शाळेमध्ये अक्षय शिंदेंनी लहान मुलींवरती छळ केल्यानंतर त्याला राजकीय रूप द्यायचं, त्याला फडणवीस साहेबांवरती त्या ठिकाणी टार्गेट करायचं, हे दुटप्पी भूमिका का असं आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू झाली असा एक कार्यकर्ता म्हणून आम्हाला प्रश्न पडतो.